तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजा, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता सकाळचे 9 वाजले आणि आपण खाली आंबरेत आलो आहे बघा. आपल्या इकडे जे कांदे लावले ना, तर याला आंबवून द्यायचं चालू आहे. या बिया ते इकडं बरंच झालं. हे मध्येच दोन खांडं राहून गेले बरं का, तिकडे झाले होते ते अजून वल्ले होऊन नंतर लावले उन्हाळ्याचे, फक्त एवढं आधी लावलं होतं ना, याला पाणी द्यायचं चालू आहे. तिकडं आपण मशीन पण चालू झालं बघा. पाणी चालू झालं इथं चालू आहे. विषय काय झाला, काल भरत झालं असतं पण अचानक डीपी जळाली, मग त्याच्यामध्ये एवढं राहून गेलं. मग आता आपण नदीवर मशीन ठेवलं होतं, मग मशीन डळवलं आणि ते भरून घ्यायचं. इकडं काय टेन्शन नाही, पण घरीच जास्त टेन्शन. तिकडं आपले जे वावर आहे ना तिथंच मशीन चालणार नाही, कारण की तिकडे पाणी जात नाही. मग नाही इकडचं भरणं होईल आता. आज माझ्याकडे पाळी, काल तिकडचं घरापुढचं भरणं झालं, तेवढ्यात लाईट गेली, डीपी जळाली. मग आता ही पावडं बांधून आणलं, ते सोडून घेतो. पाणी आलं, एवढे दोनच राहिले इकडे भरायचे. चला आता जाऊ तिकडं. या कांडी गवत तर भरपूर उगलं बरं का, इथं हे उगणारच होतं, आता गोल मारलं का जाईल जळून. इथं काय उकरलं काय माहिती, उंदराची नळ्याची. हा, कांदे मस्त उठले बरं का सगळे. हे लालचे जेवढे आता हे दिसते एवढे, या इथून उन्हाळ्याचे दाखवतो तुम्हाला, दाखवलं होतं मागच्या ह्याच्यात. हे बघ. कांडी गवतच दिसतंय जास्त. आलं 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 पाणी. ते वाफ होईल का नाही पाहावं लागेल. या बघ मुंग्याने किती गोळा केली ही कांडी गवत, हेच सगळं उगलं असतं. या बघ इथून तिकडं उन्हाळे आणि इकडून जे एवढं आहे हे लालचं एवढं पाणी आलं. तर या वाफेवर वाटतं, बघतो तिकडं कुठं तिकडं झालंय भरायचं, इकडंच वळावं लागणार आहे पाणी.
हे बघा, असं पाणी चालू आहे मस्त. आता एवढं पूर्ण तुडून भरणार बरोबर. इथं बाहेर द्यायला ना एकदम मस्त जातं बरं का. नाही ते गारपड इतकं चिकट वावर आहे, तांबट वावर आहे ना, लय जड जातं, पावडीची मातीच निघत नाही. इथं एकदम नरम माती मस्त. कांदे तिकडचे तेव्हा झालं आपलं भरायचं. शेवटचा ऑफ होता इथं बंद केली, भरायचं झालं. आता आपण निघालो घरी. तर घरी विषय असा आहे तर कांदे काढायचे आपले घरापुढचे जे कांदे आहे ना थोडेसे, ते काढून घ्यायचे आता. हे बघा, आपलं पावडं इथं बांधलं. परत आपण घरी इथंच गाडी लावली आणि इथंच शेवटचं बार होतं, तर इथंच हातपाय दिले इकडं आणि निघालो आता घरी. असं इकडून रस्ता आपल्याला आणि आपलं घर यावं इथं. यावं हे घर आहे आपलं. या बाई इथून दिसतं. आता चला घरी जाऊ, बघू कांदे काय काढायचे वगैरे. इथून असं अजून एवढं असं जायला ठेवलं, तिकडून काढून एक वापर ठेवलं, बाकी सगळं पॅक झालं मग आता. आणि वरच्या कडाला पण थोडंसं ठेवले, बघू काहीतरी हरभरा वगैरे टाकून देऊ. कसं आहे बघा, असे दगड इथून आणि एवढं रोप व्हायला आपण 3 बिघ्याला एवढे कांद्याला. इथं पण असं सगळं असं इथूनच खराब आहे. तर आता बघ इकडं आपण कांदे काढायला सुरुवात केली. मी घरी आलो, इकडं 2 वाफे काढले होते. मग चला आता आपण हे काढू लागू इकडं, बघू कशी निघत्या कशी नाही. तर हे बघा अशी उपट्या सोपे जाऊ राहिले. हे बघा अशी नरम आहे, थोडं वल्ल आहे ना वावर, आणि वल्ल्यातच काढायचे, कारण की जर वाळले ना हे खालची नाकडं सगळे असे तुटून येतात, त्याच्यामुळं वल्ल्यातच काढावं लागते. हे बघा, कांदा पण मस्त व्हायले, काही काय आहे बारीक, पण मग आता एक दोन मुळं ठेवता येणार नाही, सगळेच काढून घ्यायचे आता. हे बघा अशी थोडीशी माती येते त्याला, तांबट वावर येते, आणि जर जास्त वाळलं तर खालून खुडून येतो. हे बघा असे मस्त झाले कांदे. हे बघा कलर पण एकदम भारी आहे त्याला. चला काढून घेतो आता एवढे.
झाले काढायची. या बघा, इथून एवढी अशी इथं असं मोकळं करून घेतलं बाजूला गाय बांधायला. <clears throat> तिकडून पोहोचलून घेतली, इकडे आणून टाकलं, म्हणजे तिला चरायला मोकळं. आता आत्ता जेवढं झालं हातच भरेल. हे बघा, तू 5 वाजले तर 2 वाजे मम्मी लागलं काढायला.